आज संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि माझं श्रद्धास्थान असलेलं पांडुरंगाची आज आषाढी एकादशी आहे. त्या एकादशीच्या निमित्तानं सालाबादाप्रमाणे आज पिंपळगाव हरेश्वर येथे श्री गुरु गोविंद महाराजांच्या चरणी या ठिकाणी आम्ही आलो. मी पांडुरंगा चरणी हीच प्रार्थना करतो की माझ्या मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधव, मतदार बांधव, बंधू भगिनी यांना सुखाचे, समृद्धीचे दिवस येऊ दे, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हरी.